akole शहरात गडाख शोरूम समोर शनैश्वर ट्रेडर्स या नवीन फर्मचा भव्य उद्घाटन समारंभ अकोले विधानसभा मतदारसंघाचे आमदार किरण लहामटे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडला. धुमाळवाडीचे रहिवासी असलेल्या अनिल शेठ धुमाळ यांनी छोट्या जागेत सुरू केलेला हा व्यवसाय आज भव्य दिव्य स्वरूपात उभा राहिलाय. त्यामुळे कोणत्याही वस्तूची खरेदी करायची असली की अकोलेकर शनैश्वर ट्रेडर्स या दुकानाला भेट देतात. अकोलेचे आमदार डॉक्टर किरण लहामटे, नामदेव पाटील बुवा धुमाळ, परमपूज्य मुकुंदराज अंकुळनेरकर बाबा यांच्या शुभ हस्ते हा उद्घाटन पार पडला. आमदार लहामटे यांच्या शुभ हस्ते दुकानाची फीत कापून नारळ वाढवून दुकानाचं उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी आमदार लहामटे यांनी अनिल शेठ धुमाळ यांना नवीन व्यवसायाला शुभेच्छा. या कार्यक्रमासाठी ॲडव्होकेट के डी धुमाळ, भाऊ पाटील नवले, मच्छिंद्र धुमाळ, डॉक्टर नितीन चासकर, किरण लोहरे, योगेश शेठ देशमुख, महेश नवले, डॉक्टर संदीप कडलक, प्रशांत धुमाळ, अक्षय आभाळे, गणेश चौधरी, अक्षत जाधव आदी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. अकोले टाईम्ससाठी मयूर भालेराव, अकोले.
सर्वांना मनापासून आजच्या धन्वंतरी जयंतीच्या, धनत्रयोदशीच्या, दीपावलीच्या आणि येणाऱ्या भाऊबीजेच्या मनापासून शुभेच्छा देतो. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य सर्वदा. गणेश चरणी वंदन करतो. नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छाया मार्तंड संभूतम तम नमामि शनैश्वरम. शनीश्वराला वंदन करून आज शनैश्वर ट्रेडर्सचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो अध्यक्षांच्या वतीनं. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणारे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय के डी अण्णा धुमाळ साहेब, त्याचबरोबर एक धार्मिक अधिष्ठान म्हणून या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणारे आदरणीय मुकुंदराज अकोळनेर महाराज, त्याचबरोबर मच्छिंद्र शेठ धुमाळ, नितीनजी चासकर, किरणजी लोहरे, आदरणीय भाऊ पाटील नवले, योगेश शेठ देशमुख, त्याचबरोबर महेशराव नवले, डॉक्टर संदीपजी कडलक, अक्षयजी आभाळे, कैलासराव शेळके, त्याचबरोबर अक्षत जाधव, सर्वच आर डी नवले, सर्वच शेनकर सर, व्यासपीठावरील सर्वच सन्माननीय उपस्थिती आणि समोर उपस्थित असणारी मायबाप जनता. खरं तर अनिल धुमाळ यांनी आज ह्या शनैश्वर ट्रेडर्स ह्या फर्मचं उद्घाटन ठेवलं. आज हा योग दीपावलीच्या ह्या आजच्या शुभदिनी आज दीपावली सुरू होती आहे. काल वसुबारस होती आणि आजपासून पाच दिवसानं आपलं लक्ष्मीपूजन आहे. तर आज हा कार्यक्रम संपन्न होतोय आणि खरं तर त्यांच्या मागं वडील नामदेवराव धुमाळ पाटील यांचा आशीर्वाद आहे. दत्तू दत्तात्रय धुमाळ हे त्यांचे बंधू, मला वाटतं चिरंजीव कृष्णा आणि ह्या सगळे ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित आहे. हा खरं तर पारिवारिक कार्यक्रम आहे. यांनी बऱ्याच जणांनी मगाशी शुभेच्छा दिली की परत एकदा उद्घाटन म्हणजे तुमचं अजून विस्तारीकरण होणार, अजून नवीन मोठं दालन उभं व्हावं, अशा सदिच्छा शुभेच्छा तुम्हाला दिल्या जात आहे. आणि मला वाटतंय ह्या मनापासूनच्या शुभेच्छा आहेत तुम्हाला. मगाशी बरेच जण म्हणत होते की शेती व्यवसायात आपली सगळी कष्टकऱ्यांची मुलं होते, बहुजनांची मुलं होती, पण आता हॉटेल व्यवसायाकडं वळलेत. आमचा माऊली इथं आहे उपस्थित. माऊली त्यांनी विठा आधी मेडिकल क्षेत्रात होते, पण आता त्या हॉटेल क्षेत्रात वळालेत. म्हणजे खरं तर शेतीवरती प्रपंच होऊ शकत नाही हे सगळ्यांना माहीत आहे योगेश. आणि म्हणून शेतीला पूरक व्यवसाय दूधधंदा तर तो पण कष्टाचा आहे. म्हणून ज्याला जसं काही सिद्ध करता येईल तर त्यांनी या वेगवेगळ्या व्यवसायात येऊन सिद्ध केलं पाहिजे. मग कुणी हॉटेल व्यवसायात यावं, कुणी बाकी किराणा व्यवसायात यावं, कुणी असं हे शनेश्वरसारखे ट्रेडर्स जे उत्पन्न झाले, कलर बाकीचे सगळं काही घरासाठीच्या जे बांधकामासाठी जे जे साहित्य लागतंय ते सगळं उप उपलब्ध करून द्यावं. तर असं आलं पाहिजे प्रत्येकानं. आणि त्याच्यामध्ये शेवटी तुमची की चिकाटी आणि सचोटी याच्यावरच सगळं काही अवलंबून आहे. आणि मला वाटतं त्यासाठी तुम्ही कष्ट केले तर आता पतसंस्थेवाली सगळी मंडळी पण उपस्थित आहे. की तुम्ही जर तयारी दाखवली तर ते कर्ज द्यायला बसलेलेच आहेत असं मी समजतो. आणि मग आपली भरभराट ठरलेली आहे. मला खरं तर वाटलं होतं माझ्याकडे बरेच कार्यक्रम होते, कार्यक्रम नियोजित अकराला सुरू होईल, सगळी भाषणं बरेच उरकली असतील. जर माझ्यामुळं तुम्हाला कमी भाषणं ऐकावी लागली असेल तर पहिल्यांदा मी दिलगिरी व्यक्त करतो आणि ज्यांना कुणाला संधी भेटली नाही तर त्यांची पण माफी मागतो. पण अनिलला मी पहिल्या दिवशी पण म्हटलं होतो की त्याचा आग्रह होता की साहेब तुमच्याच हस्ते फीत कापायचे, तुम्हाला मान दिला त्याबद्दल अनिलचं मनापासून मी आभार मानतो. कारण अशी तुमच्यासारखी जीवापाड प्रेम करणारी माणसं आहेत आणि त्यामुळं मी इथं उभा आहे. जर अशी निष्ठावान माणसं किंवा प्रेम करणारी माणसं भेटली नाही तर कदाचित माझं अस्तित्व राहील का नाही मला माहीत नाही. आणि म्हणून तुम्ही माझी वाट पाहिली, मनापासून ह्या धुमाळ परिवाराचं सगळ्या थांबलेल्या सगळ्या माणसांचं मी मनापासून आभार मानतो. आपण भरभरून ह्या धुमाळ परिवाराला, त्यातल्या त्यात अनिलला त्याच्या व्यवसायासाठी खूप साऱ्या शुभेच्छा देऊ. आणि सगळ्यांना सगळ्यांना मी परत एकदा दीपावलीच्या येणाऱ्या भाऊबीजेच्या मनापासून शुभेच्छा देतो. हा तिमिराकडून तेजाकडे हा दीपावलीचा सं संदेश आहे. आपल्याला अंधकाराचा, वाईट गोष्टीचा नाश करायचा आहे आणि चांगलं सगळं उभं करायचं आहे. अकोल्याच्या प्रगतीत तर मी अजून काहीच कमी पडू देणार नाही. फक्त त्या केडियांना केडियांना त्या बाजारतळाचं मी काम करणार आहे. अजून त्याला कमानी लावायचे. फक्त माझा संदेश पोचवा की किरण लहामटेसह कोणाचेच फेसबुक तिथं समोर लागले नाही पाहिजे. कारण मी असं पाहतो, त्याचा दोष माझ्यावर पण येणार आहे की इतके फ्लेक्स बोर्ड, इतके फ्लेक्स बोर्ड का त्या शहराचं सुशोभीकरण होतंय का विद्रुपीकरण होतंय मला काय माहीत नाही. तर मला जरी तुम्ही हां नगरपंचायत हां तुम्ही जर मलाही अवॉइड केलं का नाही बोर्ड लावायचं तर मी खरोखर नाही लावणार, काहीच अडचण नाही.
कायदा आहे पण त्या कायद्याची अंमलबजावणी होत नाही.
पण असं सगळं झालं पाहिजे. आणि नगरपंचायतनं परवानगी देताना त्याचे बोर्ड कुठं लावावं ते निदान आखून दिलं पाहिजे, आहे का नाही? पैशासाठी काही करावं असं काही त्याचा नियम नाही आहे. आलं का लक्षात? आणि मग म्हणजे शहर सुंदर दिसलं पाहिजे तर त्यात आपली पण जबाबदारी आहे, आहे की नाही? की उठायचं कुठेही कचरा टाकायचा, उठायचं कुठेही प्लास्टिक टाकायचं. एक तर गुटखे तर खाल्लेच नाही पाहिजे, भेटलेच नाही पाहिजे, गुटखे खायचं, कुठेही थुकायचं, तर त्यानं ते शहर खराब होत आहे. खरं तर ह्या वसुंधरेवरती, ह्या धर्तीवरती बोज होऊन राहू नका. जन्मल्यानंतर आपला सगळा भार ती वसुंधरा सांभाळते आणि जातानाही तिच्याच कुशीत आपल्याला झोपायचं आहे. त्यामुळं त्या वसुंधरेला मला वाटतं जपलं पाहिजे. ती आपली आई, नंतर दुसरी कोण आई असेल तर ती वसुंधरा आहे, तिला जपलं पाहिजे. तर ह्या दीपावलीच्या निमित्तानं काहीतरी चांगला संकल्प करूया. फटाके कमी वाजू, वाजवणार नाही, प्रदूषण कमी करू किंवा करणार नाही, असा काहीतरी संकल्प करूया. आणि आजही वातावरण टेम्परेचर तीस डिग्रीला आहे आत्ता सध्या. मध्ये मी मुंबईमध्ये होते, अडोतीस डिग्री टेम्परेचर होतं. गेल्या वर्षी आपल्याकडे बेचाळीस डिग्रीचं तापमान होतं. तर हे तापमान वाढायला वेळ लागणार नाही. मग हे रोखायचं असेल तर आपल्या काही जबाबदाऱ्या आपण सांभाळल्या पाहिजे. मला वाटतं असं काही झाडं लावणं, असं काहीतरी संकल्प करूया. अनिलजी, परत हे मी का बोललो तर दीपावलीच्या निमित्तानं बरीच मंडळी कार्यक्रमाला आहेत, सणवार सोडून. आमचे चौधरी साहेबही आले, त्यांना पण शुभेच्छा. आणि चांगले रोड कसे बनवते ते थोडं आम्हाला इकडं सांगा. आमचे ठेकेदार खूप नादान आहेत, म्हणजे केल्यानंतर तीन महिन्यानं, आणि तुमच्याकडे तसंच असेल तर काही सांगू नका मला.
तर त्यामुळं जर चांगलं टेक्नॉलॉजी असेल तर नक्की सांगा, चांगलं काम करायला मला नक्की आवडेल. परत एकदा सर्व उपस्थितांना, संपूर्ण तालुक्याला आणि संपूर्ण आपल्या सर्वांच्या वतीनं महाराष्ट्राला दीपावलीच्या भाऊबीजेच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. या शनैश्वर ट्रेडर्स या फर्मसाठी अनिलजी आणि त्यांच्या परिवारालाही खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, अकोले, तालुका अकोले. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, अकोले. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.